श्री स्वामी समर्थ. भगवान शिवाचे रहस्यमय वीस तोडगे. एक. लाल देठ असलेले धोत्र्याचे फूल अशोक सुंदरीच्या स्थानी वाहावे. असे केल्यास कोणत्याही प्रकारची समस्या, दुःख, आजारपण यापासून मुक्ती मिळते. दोन. जर एखाद्या व्यक्तीला त्याची कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर त्याने शंकराची पूजा करताना भोलेनाथाला फुले, नैवेद्य, अक्षदा अर्पण करावे. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करण्याचे आशीर्वाद देतात. तीन. शनिवारी शिवमंदिरात चमेलीचे रोप लावल्याने शिवासह देवी पार्वती आणि भगवान गणेशाची आशीर्वाद प्राप्त होतो. चार. शुक्रवारी तांब्याच्या लोट्यात पाणी भरावे. आक, रुईचे फूल घ्या. दोघांनाही शिवमंदिरात घेऊन जा आणि प्रथम शिवलिंगावर तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करा. जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचा जप करावा. त्यानंतर जलाधारी तेथील अशोक सुंदरीच्या ठिकाणी रुईचे फूल अर्पण करावे लागते. पाच. दोन चिमूटभर हळद पाण्यात मिसळून त्याने आंघोळ केली तर गुरुची स्थिती बळकट होते आणि लग्नातील सर्व अडथळे दूर होतात. तसेच करिअरमध्येही यश मिळते. सहा. पूजेच्या वेळी मनगटावर किंवा गळ्यावर हळदीचा छोटासा टिळा लावल्याने बृहस्पती मजबूत होतो आणि बोलण्यात कौशल्य येते. सात. गुरुवारी हळद दान केल्यास आरोग्याशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. आठ. जर तुमच्या घरात वास्तुदोष असेल तर आपल्या खोल्यांच्या कोपऱ्यात हळद शिंपडा. यामुळे वास्तुदोष दूर होतात. नऊ. जर तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी घर सोडत असाल तर गणपतीला हळद लावल्यानंतर स्वतःच्या कपाळावर लावा. हे आपल्या कामात येणारे अडथळे दूर होतात. दहा. जर घराच्या सीमेवरील भिंतीवर हळदीची रेषा बनवली तर घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाही. अकरा. जर गुरु दुर्बळ असेल तर हळदीच्या माळेने गुरु बृहस्पतीचे मंत्र किंवा नारायण मंत्राचा जप करावा. याने एखाद्या व्यक्तीला विलक्षण बुद्धिमत्ता प्राप्त होते. बारा. गुरु बृहस्पतीला प्रसन्न करण्यासाठी गुरुवारी ब्राह्मणाला चणाडाळ, हळद, पिवळे कपडे, बेसनाचे लाडू दान करा. यासह गुरुवारी केळीच्या झाडाच्या मुळामध्ये हळद शिंपडल्याने तुमचे अर्धवट काम पूर्ण होईल.
तेरा. आर्थिक त्रास दूर करण्यासाठी आणि भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी गुरुवारी हळद आणि अक्षदा हातात घेऊन विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. हे काम प्रामाणिक अंतःकरणाने आणि अडथळ्याशिवाय पूर्ण होतील. चौदा. जर तुम्हाला तुमच्या कुटुंबात आनंद असावा आणि तुमचा जोडीदार तुमच्यासोबत सुखी असावा असे तुम्हाला वाटत असेल तर गुरुवारी संपूर्ण शरीरावर हळदीचा लेप लावा. त्यानंतर हळदी मिश्रित पाण्याने आंघोळ केल्याने तुमच्या आयुष्यात आनंद आणि वैवाहिक संबंधांमध्ये गोडवा वाढतो. पंधरा. जर तुमचे पैसे कुठेतरी अडकले असेल किंवा एखाद्या कामात बराच काळ अडकले असेल तर तांदळाला हळदीचा रंग लावा आणि लाल कपड्यात बांधून पर्समध्ये ठेवा. असे केल्याने अडकलेला पैसा लवकर मिळतो. सोळा. खूप मेहनत करूनही यश मिळत नसेल तर बुधवार किंवा गुरुवारी गणपतीला हळकुंडाचा हार अर्पण करा. असे केल्याने कामात येणारे सर्व अडथळे दूर होतात. सतरा. हळदीने भिजवलेला एक गोळा लाल कापडात बांधून तिजोरीत ठेवा आणि रोज त्याची पूजा करा. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. अठरा. जर तुम्ही कोणत्याही शुभ कार्यासाठी जात असाल तर गणेशाला हळदीचा टिळा लावा. नंतर कपाळावर हळदीचा टिळा लावून घरातून बाहेर पडा. असे केल्याने शुभ परिणाम प्राप्त होतात आणि कार्यात प्रगती होते. एकोणीस. जर तुम्हाला वाईट नजर लागली असेल किंवा तुम्हाला वाईट स्वप्ने पडत असतील तर हळकुंड डोक्यावर ठेवून झोपा. असे केल्याने वाईट स्वप्ने येणे थांबते. वीस. गुरु बृहस्पती आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी गुरुवारी हरभरा डाळ आणि हळद दान करा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर दररोज चिमूटभर हळद अर्पण केल्याने एखाद्याला इच्छित जोडीदार मिळतो. या उपायाने वैवाहिक जीवनातील अडथळेही दूर होतात. श्री स्वामी समर्थ.